श्री स्वामी समर्थ. देवपूजेतील या चुकांमुळे घरात कधीच बरकत येत नाही. पूजा करतेवेळी लोक अनेक चुका करतात, त्यामुळेच पूजेचे योग्य असे फळ मिळत नाही. तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया पूजा करण्याची योग्य पद्धती. 1. पूजा करताना अनेकदा लोक फक्त धूप जाळतात, पण असे करणे हे चुकीचे आहे. 2. पूजा करण्यापूर्वी आंघोळ करून शांत मनाने आसनावर बसून पूजा करावी. उभे राहून पूजा करू नये. ज्याप्रमाणे देवाला बसायला जागा देता त्याप्रमाणे तुम्हीही आसनावर बसा. 2. देवघरामध्ये एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो असू नयेत. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती ही 9 इंच किंवा 22 सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. त्यापेक्षा मूर्ती जास्त उंचीची नसावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर ठेवू नका. रात्रीच्या वेळी देवघर हे पडद्याने झाकून ठेवा. 3. रात्री देवघरामध्ये किंवा कोणत्याही मंदिरात कधीही घंटा किंवा शंखनाद करू नये, कारण शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की रात्री देवदेवता या झोपी गेलेल्या असतात आणि अशा वेळी शंख किंवा घंटा वाजवणे म्हणजे देवतांना जागे करण्यासारखे आहे आणि हे अशुभ मानले जाते. 4. देवघराचे स्थान हे आपल्यापेक्षा थोडेसे वर असावे, कारण देव हे आपल्यापेक्षा अतुलनीय व सर्वश्रेष्ठ आहेत आणि म्हणून तुम्ही तुमच्या स्तरावर बसून त्यांची पूजा करू नका. देवघर हे थोडे उंचीवर असावे. 5. देवपूजा झाल्यानंतर देवाकडे प्रार्थना करा. आपल्या हातून झालेल्या कळत न कळत चुकांसाठी माफी मागा. देव तुम्हाला माफ करतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात. 6. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते, कारण दिवा हे परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, उदबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव हा साक्षीदार असतो. पूजा करताना दिवा लावला नाही तर तुमची पूजा देवापर्यंत पोहोचत नाही. 7. तुमच्या पूजाघरात देवांच्या नग्न मूर्ती ठेवू नका. देवी देवतांसाठी तुमच्या आवडीनुसार योग्य कपडे शिवून घ्या किंवा बाजारातून आणा. 8. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव, विष्णू या पंचदेवांची रोज आराधना करा. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. पूजा करतेवेळी डोके झाकणे हे महत्त्वाचे आहे. पूजेनंतर दोन्ही हात जोडून पूर्णपणे झुकून नमस्कार करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.